हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता इथं उठल्या उठल्या मी सगळं माझं आवरलं होतं आणि आता 2-4 दिवस झालं टिफिन नाही आहे, तर काही टेन्शन नाही आहे. तर यांनी 2-3 दिवस सुट्टी घेतली गौराई आहे तोपर्यंत, कारण परी विही असं गौराईला म्हणजे ठेवणार नाहीत व्यवस्थित किंवा गणपती वगैरे, तर यांच्याकडे दोघींच्याकडे जास्त लक्ष द्यावं लागेल आणि मला एकटीला पण होणार नाही, म्हणून म्हटलं 2 दिवस सुट्टी घ्या त्यांना. तर आता सोमवार मंगळवार तरी आहे सुट्टी त्यांची, पुढचं बघू काय होते. तर इथं सगळ्यात पहिला उठल्या उठल्या मी नाश्ता बनवते. तर नाश्त्यामध्ये पोहे बनवले आणि आता सकाळची आरती पण करायची होती बाप्पांची. तर मग आरतीसाठी मग म्हणजे बाप्पांसाठी सकाळचं नैवेद्य म्हणून मग काय करायचं, तर मग थोडंसं मग शिरा करायचं ठरवलं. मग थोडासा शिरा करते पटकन बाप्पांसाठी. आणि आज थोडं उशिराच उठलेलो, 8च वाजता उठलेलो, कारण 2 दिवस झालं 1-2 वाजता झोपायला, तर त्यामुळे आज थोडं उशिरा 8 वाजता उठलो. मग परी पण थोडीशी उशिराच उठली होती, तिला मग खायला आज नव्हतं बनवलं आमच्यासोबतच, मग नाश्ता पोहेच बनवले होते. मग तिला थोडेसे पोहे चारले, थोडे खाते ती थोडे नाही, पण आत्तापासून मुलांना सवय झाली पाहिजे. पुढच्या महिन्यात आता परीला वर्ष होईल, तर 1 वर्षाचं मूल तर आपल्यासोबतच म्हणजे काय काय हळूहळू सगळ्या सवयी लावल्या पाहिजेत, म्हणून तिला आत्तापासूनच सगळ्या सवयी लावते मी. तर आता शिरा रेडी होता, मग एका वाटीत काढला आणि असा तो उपडा ठेवला. तर तो नेमका जमला नाही नीट व्यवस्थित ठेवायला, कारण थोडासा जास्त झाला तो, थोडंसं कमी पाहिजे होतं. तर मग त्यानंतर बाप्पांची आरती केली.
आणि नुकतेच बाप्पांसाठी म्हणजे दोन्ही बाप्पांसाठी हार घेऊन आले होते पूजेच्या आधीच. तर सगळे हार वगैरे फुलं वगैरे घेऊन आलेले आणलेले. आणि आरती करेपर्यंत इकडं परीनं सगळं जी हाराळी होती, दुर्वा ज्या आहेत त्या सगळ्या विस्कटवून टाकल्या. तर मग त्याच नंतर मग एक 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 करून मग मी सगळ्या जोडून काढल्या. तर अशा 4 जोड्या झाल्या 21 21 काड्यांच्या पूर्ण मग काढून ठेवल्या आणि मग सगळे साफच करून ठेवली. ह्याच्यातच बराचसाच वेळ गेला, अर्धा तास वगैरे. आणि नाश्ता तर मग आधीच परीला चारून मी पण लगेच केला होता. त्यानंतर मग आरती वगैरे केली. आणि त्याच्यानंतर असं झालं की माझी कंबर जी होती तर ती एवढी अशी पूर्ण अशी लचकच भरली होती, मला हालता पण येत नव्हतं आणि उठता बसता पण येत नव्हतं, काय करू ते समजत नव्हतं. मग कशी तर तसंच झोपले होते मी. दुपारी जेवण पण नाही केलं, पोहे खाल्ले होते ते तेवढंच. आणि माझ्यामुळं मग बाकीच्यांना पण म्हणजे थोडंसं हेच की काय खायचं वगैरे. त्यामुळे मग संध्याकाळी मग यांनी थोडंसं मग मला मूव वगैरे लावून दुपारी थोडंसं चोळून दिलं. झोप काढली मी एक अर्धा एक तास. तर 6 वाजता उठले मग. आणि मग नंतर आता मग थोडंसं बरं वाटतंय, पण थोडंफार पेन होतंयच अजून. मग आता ह्यांच्यासाठी चहा बनवला, माझ्यासाठी चहा. आता विहीला पण दूध गरम करत ठेवलं आहे. परीला दूध देत नाही अजून, तिला दुधाचं हे तर दूध विकतचं मला तर चांगलंच नाही वाटत, पण विहीला आवडतं त्यामुळं थोडंफार देते मी. आणि परीला अजून तिला सवय नाही लावली दुधाची, कारण त्यांना जास्त कप भरतात, दूध सूट होत नाही दोघींनाही, त्यामुळं थोडंच विहीला देते. तर मग चहा छान घेतला थोडासा बसून आणि मग लगेच स्वयंपाकाची तयारी चालू केली. तर स्वयंपाक आज फक्त एकच म्हणजे भाजी बनवायची असं ठरवलं होतं मी, कारण दोन दोन भाज्या करायला वेळ जातो आहे. आणि दुपारी मला खूप सारे कामं करायची होती, म्हणजे फराळाचं बनवायचं होतं गौराईसाठी, तर तेही राहून गेलं आहे, तर तेही थोडंसं बनवायचे. तर आता नैवेद्य काही बनवला नव्हता आरतीसाठी वेगळा, तर मग भात जो झाला होता तर त्याच्यातलाच मग दही भात साखर ठेवला नैवेद्य. आणि संध्याकाळची जी आरती होती तर ती आरती करून घेतली. तर सकाळ संध्याकाळ नैवेद्य करायला म्हणजे कधी कधी काय होतं, इमर्जन्सी असं आता माझा अचानकच दुखत होतं, त्यामुळं मग नाही झालं. नाहीतर मग मी शक्यतो गोडाचाच नैवेद्य दरवेळी ठेवते, पण आज नाही झालं पॉसिबल, एखाद्या टायमिंगला होतं असं. मग दही भात साखरेचा नैवेद्य ठेवला, आरती करून घेतली. आणि मग परी, विही आणि विहीचे पप्पा खाली गेले होते. आमच्या सोसायटीचा गणपती पण आहे, तर मी दाखवेन 2-3 दिवसाने, कारण आता गणपती गौराई आहे तोपर्यंत मी काही खाली किंवा बाहेर जाणार नाही, तर मी नंतर जेव्हा जाईन तर तेव्हा तुम्हालाही दाखवते. तर आता भाजीची तयारी काय करायचं, तर मखाना खूप दिवस झाला आणला होता पण बनवला नव्हता अजून एक वेळ पण. तर मग आज ठरवलं मखाना आणि पनीरची भाजी करायची. तर मसाला जो आहे तर तो सध्या त्रास होतोयच, त्यामुळे थोडासा एकदम सिम्पलवाला मसाला बनवायचा होता, म्हणून फक्त ह्याच्यामध्ये 2 कांदे आणि 2 टोमॅटो मीडियम साईजचे भाजून घेतले, थोडं तेल टाकून आणि थंड करून मग ह्याचं वाटण करून घेतलं. थोडंसं जिरं आणि तीळ टाकले त्याच्यामध्ये, नाही टाकले तरीही चालतात.
सुरुवातीला मी कढईमध्ये मखाना भाजून मग कांदा आणि ते भाजायला हवं होतं, पण एकतर तब्येत ठीक नसलं की असंच होतं, डोकं पण चालायचं बंद होतं, सगळं उलटं उलटं झालं. मग मखाना परत भाजून घेतला आणि त्याच्यात मग थोडं तेल टाकून मग पनीर भाजून घेतलं. मग कढई पूर्ण खालून असं करपल्यासारखी झाली होती, चांगलीच तापली होती. मग त्याच्यातच मसाला जे वाटण केलं होतं मगाशी ते टाकलं, ह्याच्यात दुसरं काहीच नाही टाकलं, तोच मसाला टाकला फक्त त्याचं वाटण. आणि त्याच मसाल्यात आता थोडंसं लाल तिखट टाकलं व्यवस्थित भाजून आणि थोडंसं पाणी टाकलं ग्रेव्हीसाठी. आणि मखाना पण सुरुवातीलाच ॲड केलं. ॲक्च्युली पाणी किंवा ही भाजी जी आहे ती पूर्ण शिजल्यानंतर एकदम लास्ट जेव्हा आपण कोथिंबीर टाकतो वगैरे एक अर्धा मिनिटच मखाना शिजवायचं असतं, पण आज तेही लवकर टाकलं कारण मगाशीच म्हणलं असं डोकंच चालायचं बंद झालेलं, तर सगळं असं उलटं सुलटं होत होतं. पण भाजी छान झाली त्याची, जास्त ग्रेव्ही नव्हती, अशी सुक्का टाईपच केली होती थोडीफार ग्रेव्ही. त्याच्यानंतर मग मखाना आहे त्याच कढईवरती दुसरीकडे ठेवून दुसऱ्या गॅसवरती लगेच इथं भाकरी टाकून घेतल्या आणि मग मी बनवलं ते अनारसे. तर अनारसेची recipe तुम्हाला लवकरच शेअर करेन, तर तुम्हाला जर आवडली तर नक्की बघा, जर बनवणार असाल वगैरे तर. आता तर काही गौराईसाठी तर एका दिवसात तर बनवणं शक्य नाही, पण इथून पुढं दिवाळीत किंवा कोणत्याही सणाला तर मी नेहमी बनवते, तर त्यामुळं मला जे गोष्टी परफेक्ट येत आहेत तर त्याच मी तुमच्यासोबत शेअर करते. इतर गोष्टी मग मी नाही शेअर करत, कारण मीच मग बघून किंवा काही फॉल्ट वगैरे होत असेल तर दुसऱ्याला कसं सांगायचं, म्हणून शक्यतो मग मला येणारं तेच मी तुम्हाला सांगत असते. तर भाजी वगैरे छान झाली, त्याच्यानंतर केलं जेवण आणि आजचा व्लॉग हा इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इतरही व्हिडिओ पहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.